अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
काय काय कष्ट करते हो, का लागली कामाला? सासून स्तुती केली का लागली कामाला, आहे की नाही? सुनबाई हुशार असेल ती पण सासूची स्तुती करते, ती पण काम करते मला लागला. हम्म, सगळी माहिती त्यांना, गाड्याच्या माहित्या, देशातली माहिती, इलेक्ट्रॉनिक, सगळं सगळं जग माहिती आहे, लक्षात घ्या. पण स्वतःची माहिती नाही. उद्धरे दात्मनात्मानम, साधू स्वतःकडे बघण्याकरता सांगतो. आज आमच्या माता मावल्या बघा ना, दुसऱ्याकरता मरमर मारतात. जरा नवऱ्याने स्तुती केली, काय बाई लक्ष्मीच आहे, काय काय कष्ट करते हो, का लागली कामाला? सासून स्तुती केली का लागली कामाला, आहे की नाही? सुनबाई हुशार असेल ती पण सासूची स्तुती करते, ती पण काम करते मला लागला. कामाकरता जीवन मिळालंय का? नाही, रामाकरता जीवन मिळालं. संगती चांगली पाहिजे, लक्षात घ्या. संगती, संगतीचं फार मोठं होतं. आणि त्या साधूची संगती मिळाली, काय सांगावं महाराज, परिवर्तन करतो. एकदा काय झालं, एक साधू असा बोटीनं चालला होता आणि त्या बोटीमध्ये बरीचशी माणसं, त्यामध्ये चार पाच विचित्र पोरं होती, जरा टुकार पोरं. त्या साधूला बघितलं, साधू तेजस्वी होता महाराज, आणि साधूला बघितलं ना का जरा द्वेष करावासा वाटतं. आमच्याकडे बघितलं का लोकांना जळावंसं वाटतं, बरोबर ना, आहे की नाही? पण आम्ही म्हणत असतो, जलने वाले जला करे, किस्मत हमारी साथ है, है की नाही? हा, अरे जळायचं कशाला, बरोबरी करा ना. आणि ज्ञानोबाराय भगवान बाबाचे ऐश्वर्य संपन्न संतांचे आम्ही पोरं आहोत, लेकरं आहोत महाराज, लक्षात घ्या. आम्ही जर रडके दिसलो तर लाज कुणाला आहे? पोरग नागडं उडा उघडा असल कुणाचं? पाटलाचं. कुणाला लाज आहे ती सांगा बरं? पाटलाला. पोराला काय घेणं देणं आहे? उद्या आम्ही जर <laughs> रडके निघालो, लाज कुणाला आहे? माऊलीला आहे, श्यामबाबांना. आम्हाला काय घेणं देणं आहे? त्यांची लेकरं आहोत मला, लक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी संत तो ती पोरं ती विचित्र, ती त्याला साधूचं तेजस सहन होईना त्यांना, ते दगड मारायला लागले. कुठं? त्या चालत्या त्या नावेमध्ये. नंतर पाणी टाकायला लागले. साधू शांत होता. साधूच्या समोर देव प्रगट झाला. नीट आहे का? आणि तो देव म्हणला, साधूजी महाराज जी, बोले क्या है वो तकलीफ दे रहे हैं आपको, हिंदी समझ में आती है ना, आपको तकलीफ दे रहे हैं, क्या करूं, बस सिर्फ इशारा कर दो, नाव पलटी कर देता हूं. कोण म्हणतोय? देव म्हणतोय साधूला, नाव पलट देता हूं, बोल दो उनको ढकेल देता हूं, बोलो, सिर्फ इशारा करो. साधू म्हणलं, देवा एवढं करण्यापेक्षा जर त्यांच्या बुद्धीचाच पालट केला तर किती उपकार होतील देवा तुझे. पण देव करत नाही महाराज. आणि साधू संत सांगतात, बुद्धीचा पालट धरारे मागुता हा नाही मनुष्य देह. बुद्धी पलटवणारे संत आहेत. नवे नवे नीट ऐका बरं, आता नीट ऐका, थोडासा विषय नाजूक आहे, नवीन विषय आहे. काय माहित आहे का, तीन प्रकार आहेत देवाचे, ईश्वराचे, त्याच्या स्वरूपाचे किती प्रकार आहेत? तीन. निर्गुण निराकार, निर्गुण साकार आणि सगुण साकार. निर्गुण निराकार परमात्म्याचं चिंतन करणारे योगी आहेत, ज्ञानोबारायासारखे मोठे मोठे संत आहेत की जिथं आपली पोच जात, कारण का ज्ञानोबाराय म्हणतात योगिया दुर्लभ तोम्या देखिला साजणी, पाहता पाहता मना न पुरे धणी. आणि निर्गुण साकार म्हणजे कृष्णादी, कृष्ण विष्णू हे जे अवतार आहेत ना, हे निर्गुण साकार आहे. आला नावा रूपा तुका म्हणे झाला, त्याची सुद्धा उपासना करणारे भक्त संत वेगळे आहेत. साकार त्याची भक्ती करणारे वेगळे आहेत आणि प्रत्येकाची टेस्ट वेगळी आहे त्या त्या साधूची. नामदेवराय सुद्धा ज्यांचा अभंग आहे ते सुद्धा संतांच्या सभेमध्ये कच्चे ठरलेले आहेत की नाही? अहो सगुण साकार परमात्म्याचं त्यांना काय होत होतं, दर्शन होत होतं, देव बोलत होते, तरी सुद्धा संतांच्या सभेमध्ये ते कच्चे ठरले. संत श्रेष्ठ काय आहेत याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. याचं कारण आहे संत सरोवर आहेत. सर्वर, सर्वर माहिती आहे ना तुम्हाला? इंटरनेट मालूम आहे की नाही इंटरनेट? हा, ब्राउझिंग सर्चिंग चालू असते ना तुमची, लक्षात घ्या. हे इंटरनेटवरचं जे जाळं आहे ना, हे सगळेच वापरतो आपण, बरोबर आहे ना? आपण कनेक्ट आहोत बरं, सगळे आपण त्या इंटरनेटशी जुळलेलो आहोत. तुम्ही काय सर्चिंग करता, काय ब्राउझिंग करतात हे तुम्ही लपवू शकत नाही, लक्षात घ्या बरं. तुम्ही किती वेळा काय काय पाहता हे त्यांना कळतं, कुठल्या या वरच्या इंटरनेटवर. आणि याच्यावर नियंत्रण करण्याकरता खाली एक इंटरनेट आहे, ते हॅकर वापरतात. हॅकर ते कोणतं इंटरनेट आहे? त्याच्या खालचं इंटरनेट आहे. माहिती आहे तुम्हाला? नाही माहिती तुम्हाला, लक्षात घ्या. हे खाली एक ते हॅकर, त्यांचं कोड लँग्वेज ते वेगळे असतं, लक्षात घ्या. आणि एका पोराने, अमेरिकेतल्या एका मुलानी, छोट्या चौदा पंधरा वर्षाचं पोरगं होतं, त्यांनी ते यूज केलं, ते कोड वर्ड यूज केलं ते, आणि त्यांनी काय केलं, बँकेचं प्रत्येकाचं खातं हॅक करून त्यातले एक एक दोन दोन पैसे काढले. किती? एक आणि दोन पैसे. तुम्ही विचार कराल एक दोन पैशाचा? बँकेने सुद्धा विचार केला नाही महाराज. पण कितीतरी हजारो खाते आणि त्याच्यातले एक एक दोन दोन पैसे काढले आणि ह्याच्या खात्यावर एकदम एवढी मोठी रक्कम आली आणि ती कळली सरकारला, एवढी मोठी रक्कम ह्यांना आलीच कशी काय, कुठून आली? विचार केला तेव्हा त्याला कळलं की यांनी हॅक केलं सगळे खाते. लक्षात घ्या.
पण त्याला शेवटी प्रशासनानं त्याला चांगला सत्कार करून त्याला चांगला जॉब दिला, कारण का बुद्धी येते शेवटी. लक्षात घ्या, ते खालचं, त्याचं वरचं आपण इंटरनेट आपण सगळं यूज करतो, याच्या खालचं एक इंटरनेट आहे आणि याच्या खाली सुद्धा एक इंटरनेट आहे जे सी बी आय, मिलिटरी, पंतप्रधान ही लोकं वापरतात. लक्षात घ्या, जागतिक इंटरनॅशनल लेवलची जी लोकं वापरतात की सगळ्यांवर लक्ष ते इंटरनेट ठेवतं. कळतंय बोलणं माझं? तसं ही ईश्वराची शक्ती आहे, अनंत रूपानं आहे, कार्यरूपानं ती आपण पाहतोय, सृष्टी रूपानं, हे की नाही, ही पाहतोय आपण. पण याच्या पलीकडे जी ईश शक्ती आहे ती आपल्याला माहिती.
तुझी सत्तेने वेदासी बोलणे, तुझी सत्तेने वेदासी बोलणे,
सत्तेने
रे तुझी सत्ते वेदासी बोलणे, तुझी सत्ते वेदासी बोलणे,
सूर्यासी चालणे तुझी सूर्यासी चालणे तुझी बळे राम,
तुझी सूर्यासी चालणे तुझी बळे,
सूर्यासी चालणे तुझी बळे, सूर्यासी चालणे तुझी बळे,
तुझी
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी,
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी,
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे, तुझिया सत्ते. ही सत्ता कुणाची आहे? आपण पाहतोय, ऐकतोय, हा हात उचलला जातोय, तुम्ही माझ्याकडे पाहतात, एवढ्या असा सूक्ष्म डोळ्यामध्ये एवढी सृष्टी सामावते. कधी विचार केलाय? काय जीभ दिले महाराज. गुलाबजामुन इथं लावता का?
का इथं कुठे? आणि तेवढ्याच भागात इथं गेल्यावर काही समजतच नाही मला, लक्षात घ्या. काय सेन्सिटिव्ह दिलंय बघितलं या. आणि याला किंमत कुणामुळे? त्याच्यामुळे. पण ते अजून तुम्हाला आपल्याला माहिती, हे संत माहिती करून देतात. नाही लक्षात आलं? केस डोक्यावर जोपर्यंत आहेत, चमेली तेल लाव, आवला तेल लाव, बदाम तेल लाव, जॅस्मिन तेल, काय काय लावतो आपण, शॅम्पू, कंडिशनर, काय काय जोपर्यंत आहे तोपर्यंत. एकदा कट झाल्यावर घेता का परत? ए नाही दे माझी केस. नख कापली जोपर्यंत आहे त्याच्यावर काय डिझाईन करतात पोरी. इकडं नाही ते तिकडचं सांगतो, लक्षात घ्या. आणि जोपर्यंत नख आहे, कट झाल्यानंतर ठेवलाय का नख? फेकून देतो लगेच, टाकून देतो महाराज. दात डेंटिस्टकडे गेलात, जोपर्यंत आहे तोपर्यंत कॉलगेट, काय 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 यूज करतो आपण. पण एकदा का तो दात पडला का त्या दाताकडे पाहत सुद्धा रक्त जोपर्यंत शरीरामध्ये आहे तोपर्यंत बरं वाटतं, पण ते बाहेर पडलं आपल्याच रक्ताला पाहण्याची किळस येते महाराज. नाही अजून कळलं तुम्हाला मी काय बोलतोय ते? कुणामुळं किंमत आहे? जोपर्यंत आत्मस्पर्श आहे तोपर्यंत या शरीराला किंमत आहे. आणि त्या आत्म्यालाच तुम्ही ओळखत नाही. याची ओळख करून देणारे संत आहेत, त्या ईश्वराची ओळख करून देणारे संत आहेत. आहे तो जवळ, तैसा हृदयामध्ये मी राम, असता सर्व सुखाचा आराम, की भ्रांतासी कामू विषयावरी. तो सगळे आपल्या जवळ आहे पण त्याला पाहताय, हे डोळे बाहेर पाहतायत पण आतमध्ये कधी पाहण्याचा प्रयत्न केला का? बसा ना जरा. आणि या कोरोनामध्ये थोडंसं काय, इतकी सुट्टी मिळाली आमच्या माता मावल्यांना, पण त्यांनी काय केलं, यूट्यूबवर बघून बघून पदार्थच बनवले, आहे की नाही? हा, मला माहिती आहे सगळं, तुम्ही नाही सांगितलं तरी मग आम्हाला सगळं लक्षात येतं, लक्षात घ्या. मग कुणी अभ्यास केला नाही, कुणी नुसते वेबसिरीज वेळ घालवला महाराज, लक्षात स्वतःकडे पहा. साधू संत स्वतःकडे. जग तुम्हाला बाहेर पाहायला शिकवतं, इतर लोक तुम्हाला बाहेर पाहाल, संत जे आहेत अंतर्मुख व्हायला सांगतात तुम्हाला, आणि ते तुमच्याकडनं होत कीर्तन ऐकताना. पण जर तमाशा असता तर हो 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 ऑर्केस्ट्रा असता तर, आहे की नाही? लक्षात घ्या, ही बहिर्मुख आहेत इंद्रिय, इंद्रिय जेव्हा पण ही यांना अंतर्मुख करणारी कुठ कधी होता ती संतांच्या संगतीत आल्यावर. आणि संतांचे आनंद नाही नाही देवापेक्षाही साधू श्रेष्ठ आहे महाराज. तो म्हणाला, महाराज असं काय म्हणता? हा, देवापेक्षा काय झालं? शक्ती लागली लक्ष्मणाला. वेळ कमी आहे, थोडक्यात थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. लक्ष्मणाला शक्ती लागली. प्रभू रामचंद्र जांबवंताकडे पाहत होते. जांबवंत म्हणाले, देवा प्रभू म्हणले याच्यावर उपाय करणार एकच आहे. म्हणले कोण आहे लवकर सांग. म्हणले सुषेण वैद्य. म्हणले कुठे आहे? लंकेमध्ये. अरे म्हणले शत्रू पक्षामध्ये. तसा विचार करू नका, तो फार सज्जन आहे. आणि म्हणले पण त्याचा परिचय तो कोण आणणार? म्हणे हनुमंत आहेत ना. अतुलित बलधामम स्वर्णशैलावदय हम आहे की नाही? उठले, जी उड्डाण केली लंकेमध्ये गेले आणि त्या रात्री तेवढं त्या वेळेला सुषेण वैद्याला उठवलं. घाबरला तो, हं, पुन्हा लंका जाळायला आला. अरे म्हणजे लंका नाही जाळायला आलो. म्हणजे कशाला आलात? <laughs> काय नाही म्हटले, ते काहीतरी झालंय लक्ष्मणाला, मेघनाथानी फार निपचित पडलेले आहेत म्हणले लक्ष्मण. बरोबर ठीक आहे म्हणले, पण आता मेडिकल इकडं, ऑपरेशन करण्याची सगळी उपकरणं इकडं तिकडं कसं काय, मी त्याची चिंता करू नका. बायका पोरासह सगळ्या मेडिकलसह उचललं आणि प्रभू रामचंद्राजवळ आणलं. महाराज जसे उतरले, प्रभू रामचंद्रांना नमस्कार केला, पुढं गेले, लक्ष्मणाला ते पाहिलं, चेक केलं, सांगितलं हा द्रोणागिरी पर्वत आहे, त्यावर संजीवनी नाव ती आणावी लागेल, ती पण सूर्योदयाच्या आत. आणि सगळं काही झालं. प्रभू रामचंद्रांना असं वाकून नमस्कार केला आणि पुढे हनुमंतराय असे उभे होते, त्यांना जाता जाता साष्टांग दंडवतच घातला. कुणी? सुषेण वैद्यांनी. प्रभू रामचंद्रांना वाईट वाटलं, अरे मला नुसता नमस्कार आणि हनुमंतरायांना दंडवत. प्रभू रामचंद्रांनी खटकलं ना ते, म्हणले सुषेण अरे म्हणले तुम्ही मला नुसता साधा नमस्कार केला आणि हनुमंतरायांना साष्टांग दंड. ते म्हणले देवा तू गप्प बस, बोलू नको तू, अरे तुझं दर्शन दुर्लभ आहे, हा तू कळत नाहीस कुणाला, आहे की नाही? पुसू नका बाई वेदासी काही कळलेची नाही, शेष शिणला झाल्या द्विसहस्त्र जिभा जिभा, देव कावो विटेवरी उभा उभा. त्या वेदाला वेदासी कानडा श्रुतीसी कानडा, तिलाही तो कळला नाही. कुठं कळतोस तू? अगम्य आहेस महाराज, अनाकलनीय देवा तू आहेस, आम्हाला कुठं कळतो तू? आणि तुझ्या दर्शनाकरता असं सांगितलं जातं घरादाराचा त्याग करावा लागतो, हा बायका पोरांचा त्याग करावा, जाळोनी संसारा बैसलो अंगणी, जोवरी तुम्हा मागिलांची आस, त्याग करावा लागतो देवा. पण हनुमंतरायांनी इतके उपकार केले, इतके उपकार केले, मला कशाचाच त्याग करावा लागला, माझ्या बायका पोरासह धंद्यासह त्यांनी तुझ्यापर्यंत आणलं. म्हणून अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये
साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा,
साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा.
साधू आवाज
साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा.
साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा,
साधू थोर जाणा कलियुगी, साधू थोर जाणा कलियुगी. हो हो साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा.
हो साधू थोर जाणा, कलियुगी, साधू थोर जाणा, कलियुगी, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा,
साधू साधू थोर जाणा, साधू थोर जाणा. साधू थोर जाणा.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.